आपल्याला आजपासूनच करत असाल तुम्ही मेहनत स्पर्धा परीक्षेची, परंतु आज ठरवून घ्या की माझी बारावी होत आहे आणि मला आता चांगल्या तऱ्हेने जे झालं ते विसरा आणि आपल्याला चांगली स्पर्धेला वाव देण्यासाठी आपल्याला अभ्यास करायचा आहे. स्पर्धेचा अभ्यास करत असताना एकटा दुकटा माणूस करू शकत नाही. आज आपण ऐकलेल्या युपीएससी एमपीएससीचे बरेच क्लासेस चालतात. त्या क्लासेसमध्ये आपल्याला जे काही मार्गदर्शन मिळते आणि जी काही युनिटी असते विद्यार्थ्यांची, ती युनिटी मध्येच आपला अभ्यास होतो. एकट्यात अभ्यास होते का? तर ग्रुपमध्ये अभ्यास करायला पाहिजे. ग्रुपमध्ये याच्यासाठी की एकमेकाची देवाणघेवाण होते. एखाद्याने प्रश्न विचारला, त्या प्रश्नाचं उत्तर दुसऱ्या मित्राला जर नाही आले तर बाकीचे तीन चार मित्र हसतात की नाही? मग त्या हसण्यावरूनच माणूस शिकत असतो की बा आपण चुकलेलो आहे, चार ठिकाणी आपण चुकलो तर ती गोष्ट आपण जास्तीत जास्त आत्मसमर्पण करतो. चुका आणि शिका जे म्हटलेलं आहे ते बरोबर आहे की नाही? हीच गोष्ट आहे की स्पर्धा परीक्षेमध्ये आपण चुकतो, त्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस करावं लागेल. आणि अभ्यासाची एक कला असते. एमपीएससी युपीएससी किंवा स्पर्धा परीक्षेची काही जर अभ्यास करायचा असेल त्याला एक कला लागते, स्किल लागते. मी पण अभ्यास करत असताना ग्रुपमध्ये राहतो राहत होतो, अभ्यास प्रश्नांची देवाणघेवाण व्हायची आणि त्यामध्ये वेगवेगळ्या मित्राकडून वेगवेगळी ट्रिक्स मिळायची.